Welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर सायपॉन सिरपबद्दल बोलणार आहोत, जे की सिरप आपला लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत उपयुक्त ठरते. ज्या कुणाला भूक लागत नसेल किंवा खाल्लेलं पचत नाही किंवा आपली हेल्थ इम्प्रूव्ह करण्याचे, त्यासाठी हे सिरप खूप फायदेशीर ठरते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सायपॉन सिरपचे युजेस, Side Effects, त्याचबरोबर त्याचे डोसेस पण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण सायपॉन सिरपचे बेसिक डिटेल्स पाहूया, जे की सायपॉन सिरपचं जे ब्रँड नेम आहे ते आहे सायपोन. त्याचबरोबर त्याची मार्केट प्राईस ₹124 आहे, वरखाली तुम्हाला अवेलेबल होऊ शकते. त्याचबरोबर याची जे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे ती आहे झिनो फार्मास्युटिकल. आता ही झाली त्या सायपॉन सिरपची बेसिक डिटेल्स. आता आपण त्याच्यामध्ये असणारे कंपोजिशन पाहूया, जे की सायपॉन सिरपमध्ये तीन कॉम्बिनेशन ड्रगमध्ये अवेलेबल आहे. तर फर्स्ट आहे सायप्रोहेप्टिडिन, सेकंड आहे ट्रायकोलिन सायट्रेट आणि थर्ड आहे सॉर्बिट्रॉल. हे तीन कंपोजिशन आपल्याला सायपॉन सिरपमध्ये अवेलेबल होतात. आता हे जे तीन कॉम्बिनेशन ड्रग आहेत ते कसे वर्क करतात किंवा त्याचा यूज काय होतं आपल्यासाठी, ते आता आपण पाहूयात. तर सायप्रोहेप्टिडिन हे काय करतं, जे आपल्या ब्रेनमध्ये एक पार्ट आहे हायपोथॅलामस नावाचा, त्याच्यामध्ये केमिकल असतं, केमिकल मॅसेंजर आहे सेरोटोनिन नावाचं, त्याची लेवल कमी करतं, ज्यामुळे काय होतं, आपलं भुकेवरचं नियंत्रण खूप चांगलं होतं. त्यामुळे आपल्याला भूक लागण्यास मदत होते. त्याचबरोबर आपली भूक वाढते आणि भूक वाढल्यामुळे आपल्याला वजन वाढण्याससुद्धा मदत होते. आता सेकंड आहे ट्रायकोलिन सायट्रेट. ट्रायकोलिन सायट्रेट हे बाईल ॲसिडचा एजंट आहे, बाईल ॲसिड एजंट आहे. ते काय करतं, तर आपल्या शरीरामधलं जे बाईल ॲसिड आहे ते बाहेर टाकण्यास मदत करतं. त्याचबरोबर आपलं जे लिव्हर आहे ते काय करतं की जे कोलेस्ट्रॉल आपल्या बॉडीमध्ये अवेलेबल आहे त्याचं बाईल ॲसिडमध्ये रूपांतर करतं. त्यामुळे ट्रायकोलिन सायट्रेट हे ते जे बाईल ॲसिड आहे ते बाहेर टाकतं आणि आपल्या शरीरामधलं जे पण काही कोलेस्ट्रॉलचं प्रमाण आहे ते कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर आता हे सॉर्बिट्रॉल कसं वर्क करतं, तर सॉर्बिट्रॉल हे बेस सिरप म्हणून यूज केलं जाणारं कंटेन आहे. तर सॉर्बिट्रॉल हे असतानाच ऑस्मोटिक लॅक्झेटिव्ह म्हणून उपयुक्त ठरते. त्याच्यामुळे आपल्याला जर काही constipation चा त्रास होत असेल किंवा constipation चे कोणते लक्षणं दिसून येत असेल तर सॉर्बिट्रॉल हे त्याच्यापासून आपल्याला आराम देतं आणि आपल्याला कुठलाही constipation चा त्रास दिसून येत नाही. आता आपण त्याचे डोसेस पाहूया. तर cypon syrup हे चिल्ड्रनमध्ये 5 ml तुम्हाला 2 वेळा घ्यायचं आहे. तर तुम्ही ते विथ ऑर विदाऊट फूड, म्हणजे जेवण झाल्यानंतर किंवा जेवणा अगोदरसुद्धा घेऊ शकता. पण तुम्ही जे पण घेणार, जेवणा अगोदर घेतलं तर तुम्हाला ते रेग्युलरली जेवणा अगोदरच घ्यायचं आहे आणि जर तुम्ही जेवणानंतर घेत असाल तर रेग्युलरली तुम्हाला जेवणानंतरच घ्यायचं आहे. त्याचसोबत तुम्हाला अडल्टमध्ये पण 10 ml 2 time घ्यायचं आहे, सेम प्रोसिजर असेल, जेवणा अगोदर किंवा जेवणानंतर रेग्युलरली तुम्हाला त्याच टाईमला फिक्स टाईम करायचा आणि ते घ्यायचं आहे. आता सायपॉन सिरपचे काही साईड इफेक्ट्स आहेत, खूप कमी साईड इफेक्ट्स आहेत. म्हणजे की तुम्हाला ड्रायनेस इन माउथ, म्हणजे की तुमच्या तोंडामध्ये ड्राय पडल्यासारखं जाणवू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला डायरिया होऊ शकतो किंवा डिझिनेस, थोडंसं मरगळल्यासारखं किंवा थोडंसं अस्वस्थ वाटल्यासारखं वाटू शकतं. हे झाले त्याचे साईड इफेक्ट्स. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.